नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनल NetCafe मराठीवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या नाविन्यपूर्ण व जिल्हास्तरीय योजनेबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. या योजनेअंतर्गत शेळी, मेंढी, गाय, म्हैस व कुक्कुटपालनासाठी वाटप करण्यात येणार आहे. ग्रामीण भागातील जे शेतकरी आहे, जे बेरोजगार युवक आहे, याचा यांना नक्कीच फायदा होणार आहे. या योजनेच्या अंतर्गत जे लाभार्थी आहेत, लघु व सीमांत शेतकरी आहेत, महिला बचत गट आहेत, बेरोजगार युवक आहेत व जे अनुसूचित जाती जमातीतील लाभार्थी आहेत, यामध्ये यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यासाठी कशा प्रकारे अर्ज करायचा, काय प्रोसेस असणार आहे आणि कुठले डॉक्युमेंट्स लागतील याबाबत आपण डिटेल्समध्ये माहिती पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी. मित्रांनो, अर्ज करण्यासाठी पशुसंवर्धन विभागाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की पहिलं जे ऑप्शन आहे मुख्य पृष्ठ, त्यानंतर 2 नंबरचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे योजनांचा तपशील. ज्या योजना आहेत तर त्याची संपूर्ण माहिती ते देण्यात आलेली आहे. त्यानंतर अर्जाची काय प्रोसेस आहे, कशा प्रकारे आपला अर्ज जमा होणार आहे त्याची सर्व माहिती इथे देण्यात आली आहे. तर तुम्ही ते स्क्रोल केल्यानंतर पाहू शकता ज्या योजना आहेत त्यांची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. तुम्हाला जी पण योजनेची माहिती पाहायची आहे या योजनेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर संपूर्ण माहिती इथून ओपन होणार आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता लाभार्थ्यासाठी काय निकष आहेत त्या योजनेमध्ये त्याची संपूर्ण माहिती इथे देण्यात आलेली आहे. त्यानंतर तुम्ही वरती आल्यानंतर पाहू शकता वेळापत्रक, अर्ज करण्यासाठी जे वेळापत्रक आहे सन 2025-26 साठी ऑनलाईन अर्ज स्वीकारणे यासाठी जी तारीख देण्यात आलेली आहे 3 मे 2025 पासून ते 2 जून 2025 पर्यंत देण्यात आलेली आहे. ही संपूर्ण जी यादी आहे, संपूर्ण जी फायनल होणारी यादी आहे लाभार्थ्यांची ती 2 जुलै 2025 पर्यंत होणार आहे. तर तुम्ही या वेळापत्रकाप्रमाणे अर्ज करायचा आहे. त्यानंतर पुढे आल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता अर्जदार नोंदणी हे ऑप्शन दिलेलं आहे. अर्जदाराला अर्ज करण्यापूर्वी काही इथे माहिती देण्यात आलेली आहे, त्या बाबी ज्या आहेत ते अर्जदाराला लक्षात घ्यायच्या आहेत. तिथे जे देण्यात आलेलं आहे पहिलं 1 नंबरच्या ऑप्शनमध्ये जे स्टार आहे लाल अक्षरामध्ये ती माहिती तुम्हाला कंपल्सरी भरायचीच आहे, ती माहिती तुम्हाला सोडून चालणार आहे. त्यानंतर इथे देण्यात आलेले 2 नंबरचं ऑप्शन, अर्जदाराचे किमान वय हे 18 वर्ष पूर्ण असले पाहिजे. एका आधार कार्ड नंबरसोबत एकच मोबाईल नंबरची नोंदणी करता येईल. म्हणजे तुम्ही पाहू शकता एका आधार कार्डसोबत 2 मोबाईल नंबरची नोंदणी करता येणार नाही, एका आधार कार्ड आणि एक मोबाईलसोबत एकच नोंदणी होणार आहे. अर्जदार नोंदणी करत असताना अर्जदाराने स्वतःचाच मोबाईल वापरायचा आहे, जेणेकरून जी अर्जाची माहिती आहे, जे पण SMS आहे ते अर्जदाराला मिळत राहतील. मोबाईल नंबर एकदा जतन केल्यानंतर तो पुढे बदल करता येणार नाही. त्यानंतर तुम्ही 6 नंबरचा ऑप्शन पाहू शकता, अर्जदार अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील असल्यास अर्जदार जर या प्रवर्गात असेल तर त्याच्याकडे जात प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. यामध्ये जर तुमच्याकडे जात प्रमाणपत्र असेल या प्रश्नाचं होय म्हणून उत्तर देणं गरजेचं आहे. त्यानंतर अर्जदाराकडे रेशन कार्ड असलं पाहिजे, त्याच्यामध्ये सदस्य संख्या असली पाहिजे आणि सर्व माहिती ही अचूक असली पाहिजे. त्यानंतर कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला याचा लाभ घेण्यात लाभ घेता येणार आहे. एकापेक्षा जास्त व्यक्तीला याच्यामधून लाभ घेता येणार नाही. तुम्ही जी पण माहिती देणार आहात ती बरोबर माहिती द्यायची. खोटी माहिती दिल्यानंतर तुमचा जो अर्ज आहे तो रद्द करण्यात येणार आहे. त्यानंतर अर्जदाराला इथे फोटो अपलोड करायचा आहे 80 KBच्या आतमध्ये. त्यानंतर अर्जदाराला स्वाक्षरी ॲड करायचे आहे, ज्यामध्ये की 40 KBच्या आतमध्ये. ही सर्व माहिती वाचून झाल्यानंतर संपूर्ण माहिती वाचायची आहे. त्यानंतर आता आपण अर्जाची नोंदणी कशी करायची याबाबत डिटेल्समध्ये माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, माहिती वाचून झाल्यानंतर आपल्याला ही जी माहिती आहे ती आता भरायची आहे. तुम्हाला तुमचा नोंदणी करायची आहे. सर्वात प्रथम तुम्हाला विचारलेला आहे तुमचा आधार नंबर, तुमचा जो 12 अंकी आधार क्रमांक आहे तो एंटर करायचा आहे. त्यानंतर तुमच्या आधार कार्डवरती जे वय आहे, तुमचं वय 18 ते 65 मध्ये असायला पाहिजे. तुमचं वय तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. त्यानंतर सर्वात प्रथम विचारलेलं आहे तुमचं स्वतःचं नाव, अर्जदाराचं जे पहिलं नाव आहे ते तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. त्यानंतर वडिलांचं नाव आज आणि जर विवाहित महिला असेल तर ती तिच्या पतीचे नाव एंटर करणार आहे. त्यानंतर आडनाव विचारलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं जेंडर निवडायचं आहे, पुरुष, स्त्री, इतर जे पण तुमचं जेंडर आहे ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर तो व्हेरीफाय झाल्यानंतर तो परत चेंज करता येणार नाही आणि तुमची जी पण अर्जाची माहिती आहे तुम्हाला SMSद्वारे त्या मोबाईल नंबरवरती मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला तुमचा स्वतःचाच मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर ईमेल ID असेल तर तुम्ही एंटर करू शकता, अन्यथा हे ऑप्शनल आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा ज्या पण जिल्ह्याचे तुम्ही रहिवासी आहात तोच जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुम्हाला तुमचं गाव निवडायचं आहे. गाव निवडल्यानंतर तुमचं जात प्रवर्ग, तुम्ही SC, ST किंवा ओपन कॅटेगरीमध्ये तुम्ही ज्या पण कॅटेगरीमध्ये आहात ती कॅटेगरी तुम्हाला निवडायची आहे. जर तुम्ही SC किंवा ST या कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला इथे पुढे प्रश्न विचारलेला आहे, तुमच्याकडे जात प्रमाणपत्र आहे का, तर तुम्हाला होय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खालचं ऑप्शन आहे दिव्यांग प्रवर्गातून तुम्ही अर्ज करायचा आहे का. जर तुम्ही दिव्यांग असाल तर या प्रवर्गातून तुम्ही अर्ज करू शकता. जर तुम्ही दिव्यांग नसाल तर नाही या ऑप्शनवरती क्लिक करा. जर होय असेल तर तुम्हाला इथे जी माहिती आहे ती तुम्ही इथे पाहू शकता. अर्जदार हा दिव्यांग असेल व दिव्यांगासाठी 40% जी टक्केवारी आहे ती किमान असली पाहिजे. दिव्यांगासाठी जी निवड आहे ती जिल्हा स्तरावरून होऊन जाईल. तर दिव्यांगाकरता जिल्ह्यातून एकूण लक्षांकाच्या 3% निवड करण्यात येतील. दिव्यांगासाठी टक्केवारी ही 40% किंवा त्यापेक्षा जास्त असल्यास दिव्यांगाचा दाखला अपलोड करणे अनिवार्य आहे. जर तुम्ही दिव्यांग असाल तर ही माहिती तुम्हाला वाचून घ्यायची आहे आणि या दिव्यांगासाठी देण्यात आलेल्या अटी आहेत. त्यानंतर तुम्हाला इथे क्लोज या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्ही दिव्यांग नसाल तर तुम्हाला नाही या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही दारिद्र्य रेषेखाली आहात का, जर असाल तर तुम्हाला होय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, नसाल तर तुम्हाला नाही या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमच्याकडे तो यादी क्रमांक नसेल तर तुमची जी ग्रामपंचायत आहे, नगरपंचायत आहे, पंचायत समिती आहे, तुम्ही अर्ज करायचा आहे. दारिद्र्य रेषेचं प्रमाणपत्र मिळण्याबाबत तुम्हाला तो प्रमाणपत्र मिळाल्यानंतर त्याच्यावरती तुमचा यादी क्रमांक असणार आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की इथे तुमची शैक्षणिक पात्रता विचारलेली आहे, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक. तुम्ही जेवढं पण तुमचं शिक्षण झालेलं आहे तुमची त्यानुसार पात्रता तुम्हाला इथून निवडायची आहे. त्यानंतर तुमच्या नावावर किती जमीन आहे ते क्षेत्र तुम्हाला इथे हेक्टरमध्ये लिहायचं आहे, हेक्टरमध्ये भरायचं आहे. त्यानंतर तुम्हाला रेशन कार्ड क्रमांक विचारला आहे, 12 अंकी जो तुमचा रेशनचा क्रमांक आहे तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. त्यानंतर इथे विचारलेलं आहे पुढच्या ऑप्शनमध्ये तुमच्या बँकेचं नाव, तुमची बँक तुमचे अकाउंट कुठल्या बँकेमध्ये आहे ते अकाउंट तुम्हाला इथे टाकायचं आहे. तुम्हाला जी DBTशी लिंक असणारी बँक आहे त्याच बँकेचा अकाउंट नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे, बँक नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाते क्रमांक टाकायचा आहे, IFSC code आणि त्यानंतर तुम्हाला तुमची शाखा निवडायची आहे. मित्रांनो, ही सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. फोटो हा 80 KBच्या आतमध्ये असला पाहिजे. फोटो JPG किंवा PNGमध्ये अपलोड केला तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला तुमची स्वाक्षरी अपलोड करायची आहे 40 KBच्या आतमध्ये. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथे खाली पाहू शकता की तुम्हाला इथे रेशन कार्डप्रमाणे तुमचे नावं ॲड करायचे आहेत, कुटुंबात किती सदस्य आहेत. तुम्ही इथे पाहू शकता अर्जदाराने एकूण कुटुंब संख्येतून स्वतःचे नाव वगळून इतर सदस्यांची नावे रेशन कार्डनुसार भरावी. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता इथे तुम्हाला जे कुटुंबातील सदस्य आहेत त्यांचं इथे आधार नंबर टाकायचं, त्यानंतर सदस्याचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर इथून जेंडर निवडून जे रेशन कार्डवर वय आहे ते निवडायचं आहे. ही सर्व माहिती भरल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता खाली नियम व अटी मला मान्य आहेत या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे चला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता तुम्हाला ही जी माहिती आहे ती पूर्ण चेक करायची आहे. तुमचा जो फॉर्म आहे तो भरलेला बरोबर आहे का, तुमचं नाव बरोबर आहे का, तुमचा आधार नंबर बरोबर आहे का, ही सर्व माहिती जर बरोबर आहे, जर बरोबर असेल तरच तुम्हाला इथे खालती ऑप्शन दिलेला आहे जतन करा, किंवा जर तुमची माहिती कुठे चुकलेली असेल किंवा त्याच्यामध्ये दुरुस्ती करायची असेल तर तुम्ही बदल करा या ऑप्शनवरती क्लिक करू शकता. तर मी जी भरलेली माहिती आहे ती बरोबर आहे या ऑप्शनवरती क्लिक करतोय, जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करतोय, कारण मी जी भरलेली माहिती आहे ती करेक्ट आहे. जतन करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर जो तुमचा फॉर्म आहे त्याच्यात तुम्ही इथे पाहू शकता आपली नोंदणी यशस्वीरित्या झाली आहे, आता आपण योजनेसाठी अर्ज करू शकता. मित्रांनो, नोंदणी पूर्ण झाल्यानंतर आपल्याला आता अर्ज भरून घ्यायचा आहे. अर्ज भरण्यापूर्वी इथे काही माहिती देण्यात आलेली आहे, तर पाहू शकता मित्रांनो, अर्ज करण्यापूर्वी या बाबी लक्षात घ्याव्यात. अर्जदाराने जर अनुसूचित जाती जमातीमधून अर्जदार नोंदणी केली असेल त्याला जातीचा जो दाखला आहे तो अपलोड करणे अनिवार्य आहे. अर्जदार एका वेळेस योजनेचा एकच अर्ज करू शकतो, त्याच्यापेक्षा जास्त अर्ज करता येणार नाही. प्रत्यक्ष नीट व सावकाश समजून घेऊन अचूक प्रश्नाची उत्तरे द्यावेत. अर्जदाराने SMSद्वारे प्राप्त झालेला आधार कार्ड क्रमांक व पासवर्ड जपून ठेवावा.
माहिती पूर्णतः खरी असावी व माहिती चुकीची आढळल्यास अर्ज जो आहे तो तुमचा रद्द करण्यात येणार आहे. त्यानंतर बंद या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि खालती स्क्रोल करायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता की मागणी करा, म्हणजे तुम्हाला कुठल्या योजनेसाठी अर्ज करायचा आहे ती योजना तुम्हाला इथून निवडायची आहे. इथे ज्या योजना दिलेल्या आहेत त्यापैकी तुम्ही त्याची निवड करू शकता. इथे निवड केल्यानंतर तुम्ही इथे खाली पाहू शकता की खाली माहिती आलेली आहे की या अर्जासंबंधित. इथे सर्वात पहिला प्रश्न विचारलेला आहे, अर्जदार महिला बचत गटाची सदस्य आहे का? जर एखादी महिला बचत गटाची सदस्य असेल तर तिला होय म्हणायचं आहे, अन्यथा नाही या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अर्जदाराकडे जमीन आहे का? अर्जदार भूमिहीन आहे का? अर्जदाराकडे जर जमीन असेल तर त्याला नाही या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि अर्जदाराकडे जर जमीन नसेल तर त्याला होय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अर्जदार सुशिक्षित बेरोजगार आहे का आणि अर्जदाराने तशी नोंदणी केली आहे का? जर येस असेल, अर्जदार सुशिक्षित बेरोजगार असेल तर असल्यास स्वयंरोजगार केंद्रात नोंदणी केलेला क्रमांक त्याला इथे टाकायचा आहे. जर नसेल तर नाही या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली पाहू शकता अर्जदार दारिद्र्य रेषेखालील आहे का? असेल तर होय या ऑप्शनवरती क्लिक करा, अन्यथा नाही या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खालती पाहू शकता मागील 3 वर्षात मी किंवा कुटुंबातील व्यक्तीने कोणत्याही शासकीय पशुधन वाटपाच्या योजनेचा लाभ घेतलेला नाही. जर घेतला असेल तर होय करा, अन्यथा नाही या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अर्जदाराच्या कुटुंबातील कोणी व्यक्ती शासकीय, निमशासकीय, स्थानिक संस्थेमध्ये नोकरीला आहे का? जर असेल तर होय करायचं आहे, अन्यथा नाही या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. 1 मे 2001 नंतर तिसरे जन्मलेले अपत्य, म्हणजे जो अर्जदार आहे त्याला 3 अपत्य आहेत का? 2001 नंतर त्याला तिसरं अपत्य आहे का? असेल तर होय करायचं, अन्यथा नाही या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अर्जदार महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, कटक मंडळी, नगरपंचायतचा रहिवासी आहे का? असेल तर होय करा, अन्यथा नो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो 12 नंबरच्या ऑप्शनमध्ये तुम्ही पाहू शकता या योजनेअंतर्गत माझे प्रकरण मंजूर झाल्यास मंजूर दिनांकापासून 1 महिन्याच्या कालावधीमध्ये गाय म्हैस खरेदीची मी हमी देत आहे. जर बँकेच्या कर्जाची गरज असल्यास बँकेकडून कर्ज मंजूर घेण्याची जबाबदारी माझ्यावर राहील. अनुदानाची रक्कम मला अनुदान स्वरूपात गटाची खरेदी केल्यानंतरच माझ्या बँक खात्यावर जमा केली जाणार आहे याची मला पूर्ण कल्पना आहे. तर तुम्हाला इथे हो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता सर्व माहिती वाचल्यानंतर तुम्हाला ही जी माहिती आहे मला समजली आहे, हे नियम आणि अटी मला मान्य आहेत, यावरती क्लिक करायचं आहे आणि पुढे चला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो तुमची जी सर्व माहिती आहे ती आता भरली गेलेली आहे. त्यानंतर इथे खाली पाहू शकता तुम्ही बदल करा, म्हणजे यामध्ये जर तुम्हाला कुठली माहिती बदलायची असेल तर तुम्ही बदल करा या ऑप्शनवरती क्लिक करू शकता, अन्यथा अर्ज जर तुम्हाला सेव्ह करायचा असेल तर जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता अर्ज जतन केल्यानंतर त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करता येणार नाही.
एकदा माहिती जतन केल्यानंतर त्यात कुठलाही बदल करता येणार आहे. जी सर्व माहिती जर बरोबर असेल, मला मान्य आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अर्ज सेव्ह करायचा आहे. अर्ज सेव्ह केल्यानंतर तुम्ही मित्रांनो पाहू शकता की तुमचा अर्ज यशस्वीरित्या सबमिट झालेला आहे. अर्जाची तुम्ही प्रिंट काढू शकता. मित्रांनो, तुमचा जो अर्ज आहे तो पूर्णपणे भरला गेलेला आहे. तुम्हाला याची प्रिंट काढून घ्यायची आहे. प्रिंट काढण्यासाठी प्रत काढा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला ही सेव्ह करून ठेवायची आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.